सर, आमचं जे आंदोलन आहे ते गेल्या 1 ऑगस्टपासून ते आजचा 23वा दिवस आहे, 23 तारीख आहे, 23 दिवस सर झाले. आतापर्यंत जे काही व्हायला पाहिजे, आमच्या मुख्य मागण्या आहे की आमच्या ज्या 17 संवर्गाच्या पेशा भरती आहे त्या भरतीमध्ये तुम्ही आम्हाला नियुक्त्या द्या, परंतु त्या कुठेतरी दिल्या जात नाही आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं होते की 21 तारखेपासून आम्ही तीव्र आंदोलन करू आणि ते आम्ही सर सुरू केलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर नाशिकमध्ये पेठ, सुरगाणा, हर्सुल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन सुरू आहे. तसेच स्पेशली पालघर जिल्ह्यामध्ये आज चारोटीला तुम्ही गेला तर तिथेसुद्धा पूर्ण जो मुंबई आणि दिल्ली हायवे आहे तो पूर्ण ठप्प करण्यात आलेला आहे. आजच्या दिवसापासून जर तुम्ही सरकारने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही तर हे आंदोलन असंच सर मोठ्या प्रमाणात तीव्र आणि मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं जाईल.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे नाशिकच्या दौऱ्यावर आहेत असं ऐकलंय. त्यांना आपली विनंती आहे की त्याने आपल्या प्रश्नाकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि हा प्रश्न मार्गी लागावा अशा प्रकारची अपेक्षा आपण त्यांच्याकडे करतोय.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.